नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक शहबाज शेख यांची रिपोर्ट. काल दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी नागपूर येथे हिंदुत्वाच्या राजधानीत ही माणुसकीचा विजय. एमडीपी पार्टी नागपूरचा थंडीतील हृदयस्पर्शी उपक्रम, थंडीतही मानवतेचा उबदार संदेश. एमडीपी पार्टी नागपूरतर्फे गरजूंमध्ये ब्लँकेट वितरण उपक्रम. नागपूर. थंडीच्या या तीव्र काळात अनेक गरीब, बेघर आणि गरजू नागरिक थंडीत कुडकुडताना दिसतात. या पार्श्वभूमीवर मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी, एमडीपी नागपूरतर्फे सामाजिक बांधिलकी जपत थंडीतील उबदार माणुसकी या संकल्पनेतून ब्लँकेट वितरणाचा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाचे नेतृत्व एमडीपी पार्टीचे राष्ट्रीय सचिव श्री जावेद काझी यांनी केले. त्यांच्यासोबत पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नागपूर शहरातील विविध भागांमध्ये फिरून शेकडो गरीब, वृद्ध, लहान मुले आणि बेघर नागरिकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी श्री जावेद काझी म्हणाले, राज्य सरकार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जनतेच्या मूलभूत गरजांकडे लक्ष देणे गरजेचे आहे. नागपूरसारख्या शहरात, जिथे मुख्यमंत्री आणि आरएसएस मुख्यालय आहे, तिथे देखील अनेक गरिबांना अन्न, वस्त्र आणि निवाऱ्याची वानवा आहे, हे दुर्दैवी आहे. एमडीपी पार्टी जनतेसोबत नेहमी उभी राहिली आहे आणि राहणार आहे. एमडीपी पार्टीने पुढाकार घेत जाहीर केले की नागपूरपुरतेच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे त्यांचे कार्यकर्ते आहेत, तिथे गरजूंना अन्न आणि ब्लँकेट वितरण सुरू राहील. या उपक्रमात शमसीबाद भाई, युसुफ पटेल, इरफान शेख, नसीरुद्दीन कादरी, युसुफ शेख, इमरान राज, शानू भाई, सरफराज भाई, प्यारू भाई, रझा भाई, नझीर रझवी, वसीम काझी, सानिया खान मॅडम आणि अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. स्थानिक नागरिकांनी एमडीपी पार्टीच्या या पुढाकाराचे मनःपूर्वक कौतुक केले आणि या कार्याला खरी माणुसकीची सेवा असे संबोधले. गरिबांची सेवा हाच खरा धर्म. एमडीपी पार्टीने थंडीत कुडकुडणाऱ्या गरजूंना दिली ऊब आणि आशेची किरण. एमडीपी पार्टी नागपूरचा सुंदर उपक्रम. थंडीच्या या कठीण काळात शेकडो गरीब आणि बेघर नागरिकांना ब्लँकेट वाटप करून दिली थंडीपासून उबदार दिलासा. राष्ट्रीय सचिव श्री जावेद काझी यांच्या नेतृत्वात राबविण्यात आलेल्या या उपक्रमाचे समाजभरातून कौतुक. माणुसकी जपा, सेवा करा. एमडीपी पार्टी नेहमी जनतेसोबत.
आज हमने मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टी एमडीपी की तरफ से जो शहर के अंदर फुटपाथ पर बेसहारा लोग कोई पेपर ढककर, कोई पॉलिथीन ढककर सोया है, क्योंकि कैसा है, राजकारण करना एक अलग बात है, लोग राजनेता बन के महलों के अंदर चले जाते हैं, लेकिन जनता पे, समाज पे कोई ध्यान नहीं रहता किसी का। तो आज जो बेसहारा लोग हैं और ये सर्दी का मौसम है, ये सर्दी के मौसम के अंदर बेसहारा जो लोग हैं, अपने आप को सोने के अंदर जब वो सोते हैं तो पेपर वगैरह ओढ़ के सोते हैं। तो आज हमने, हमारी पूरी टीम ने ये तय किया, जो भी बेसहारा लोग फुटपाथ पे सो रहे हैं, जिसको सर्दी से राहत नहीं मिल रही है, उन तक के ये कंबल पहुंचा के, ब्लैंकेट पहुंचा के, जो भी राहत हमारे जो भी लोगों ने मदद किया और ये साथी ने, हमारी पूरी टीम ने मदद किया, हम ये राहत वो बेसहारा लोगों तक के हमारी पार्टी की तरफ से पहुंचाएंगे।